फायनल सव्वा पाचला गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आले. कोण होणार फायनल साठी पात्र, कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आहे. या फाटीचा इतिहास आहे या बैलाचा आणि तो याही मैदानात त्याने वाया जाऊन दिला नाही. असा लक्ष पळाला आणि त्याच्या सोबत पळाला आदत किंग गणाभाऊ.
या ठिकाणी या रुबा बैलाचे छोटे मालक सूरज तात्यासाहेब शिंदे पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालं. सूरज, आपलं मनपूर्वक सर स्वागत आहे. बारीक ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर साहिल, आपलं पाचशे पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
हा या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या आणि क्वार्टर फायनलचे ही बैलगाडी मालक स्टेजकडे या. लगेच बक्षीस वितरण सोहळा संपन्न होतोय
या ठिकाणी न्यू साईश पानशॉप पुसेगाव याच्याकडून भैया ड्रायव्हर पाटीलकरांनी सुंदर गाडी क्वार्टरला पात्र केली जीवनदार निनामकरांच्या सरदारची, त्याबद्दल भैयाला ऑनलाईन पाचशे आहेत. या फायनलच्या बैलगाडी मालक या स्टेजच्या पुढं आपल्या हाताने आपले नशीब आजमावायचं.
आणि क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे या. से.